जिल्ह्यातील जिंतूर सेलू विधानसभेची निवडणूक मागील एक महिन्यापासून प्रक्रिया सुरू होती. दरम्यान या ठिकाणी वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पाडलेली आहे. दरम्यान जिंतूर सेलू विधानसभेत यंदा विक्रमी मतदानाची टक्केवारी राहिलेली आहे. दरम्यान या ठिकाणी शहात्तर टक्केच्या जवळपास या ठिकाणी मतदान झालेलं आहे. दरम्यान जनसंख्या तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस असून यावेळेस झालेला विक्रमी मतदान म्हणजेच या ठिकाणी दोन लाख शहाण्णव हजारच्या जवळपास म्हणजे शहात्तर टक्केच्या जवळपास मतदान झालेलं आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण तब्बल अठरा उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्रासह परभणी जिल्ह्याचे देखील लक्ष लागलेले आहे. दरम्यान तेवीस नोव्हेंबर रोजी जिंतूर औंढा महामार्ग रस्त्यावर असलेल्या I T I महाविद्यालय या ठिकाणी आज सकाळचे सात वाजलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मिलिटरी फोर्स असलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी पूर्ण महामार्ग रस्ता देखील बंद केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी कोणतीही वाहन जाऊ देणार नसल्याचं त्यांचं म्हणणं होतं. तसेच आणि अनेक कार्यकर्त्यांच्या असंख्य गाड्या देखील आपण बघू शकता या ठिकाणी लागलेले. काही कार्यकर्ते आता सध्या घडीला जुळत आहे. काही कार्यकर्त्यांशी देखील आपण संवाद साधणार आहे. त्यांचं याबाबत काय म्हणणं ते पाहणार आहोत. सात वाजलेले आलेले, त्यांचं काय म्हणणं आहे? आज या ठिकाणी निवडणुकीचं जे की मतदानाची मतमोजणी होणार आहे, आपण एवढे सकाळी आलेला आहात, आपलं काय म्हणणं आहे?
हो, मतमोजणीबद्दल आता आहे, पण जो हा जो रस्ता यांनी जो बंद केलेला आहे यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना खूप त्रास होत आहे. यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण इथले दूधवाले आणि शेतकरी वर्ग मजूर आज कुठं जायचं यायचं तर त्यांना अडचणी ठरत आहेत. दुधाच्या कॅनी घेऊन हे लोक फोर्स येऊ देत नाही, इकडं जाऊ देत नाही किंवा तिकडून इकडं येऊ देत नाहीये. तर ते दुधाच्या कॅनी वगैरे घेऊन या लोकांना दूध वाटप कसं करायचं किंवा आणखीन बाकीच्या गोष्टी कशा करायच्या? एखाद्या शेतकऱ्यांना खत वगैरे न्यायचं ते गाड्या बंद केल्या तर यांनी, तर हे कामं पूर्ण जाम झालेत. एक साईड चालू ठेवायला पाहिजे शेतकऱ्यांसाठी, एक साईड बंद केली तरी हरकत नाही, आमचं काय म्हणणं नाही, पण चालू करायला पाहिजे.
इसमें देखो या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे, आज मतमोजणी आहे, तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
निवडणूक अशी लागलेली आहे, तो तिरंगी याच्यामध्ये लढत होणार आहे.
हा,
और, आ, यामध्ये जे रस्ता जे बंद केलेला आहे, नागरिकला खूप त्रास व्हायला आहे. येण्या जाणाऱ्या दूध वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, ते भाजी तरकारी विकणार असेल, कोणी बी असेल, त्याला येण्या जाण्या रस्ता चक्क बंद केलेला आहे पोलिसांनी इथं. याची निवडणूक अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी.
आज सवेरे सवेरे आ गए आप, क्या बात है?
ये भांबळे साहब की निवडणूक है.
भांबळे साहेब की
हो, और चुन के आने वाली है सीट.
अच्छा, काय नाव?
भांबळे साहेब विष्णू डोईफोडे, हंडी सरपंच.
बर, हंडी हंडीचे सरपंच, हंडीहून इथं आले तुम्ही?
हा हा नाही, मी इथंच राहतो.
इथंच राहतो.
हा, साहेब लागणार आहेत भांबळे साहेब.
बर, काय म्हणते निवडणूक? भांबळे साहेब.
हा,
काय चाललं?
सेलून आलो मी.
काय नाव साहेब?
दत्ता पवार.
हा, काय म्हणता?
दिदीची सीट आपला शंभर टक्के येईल. आपण ज्या रस्त्यावर उभा आहे हेच काम झालेलं आहे आपल्या रस्त्याचं दिदीच्या मार्फत.
हा अच्छा, म्हणजे येणार या निवडणुकीत ती भाजप निवडून येऊ शकतो.
हो.
बरोबर. काय नाव साहेब?
उद्धव कुठे?
कुठलचे?
मानमोडी.
काय म्हणते?
विजय भांबळे यायला पाहिजे निवडून.
विजय कुठे?
विजय भांबळे.
विजय भांबळे. ओके. काय नाव साहेब?
कृष्णा गजाननराव आंबोरे. आम्ही वरण्याची इथं, पण ह्या बार्शीला तुतारीच वाजणार आहे.
बर. हा,
काय विषय नाही.
तुतारीच बर.
हो, तुतारी.
अजून काही मतदार या ठिकाणी आपल्या सोबत आहे, त्यांचे देखील आपण मनोगत बघण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी आजचे सकाळचे साडेसात सव्वा सात वाजलेले आहे. त्यांचं या आपण सकाळी सकाळी आलेले साहेब, काय आज सांगायची इच्छा नाही. बर, बोलो, कैसे क्या आए आप?
देखना है, निकाल देखने.
निकाल देखने का है, क्या लगेगा तुमको, क्या लगता?
अभी देखेंगे, अभी बोल नहीं सकते.
अच्छा, काय म्हणता साहेब?
जनतेचा कौल आहे, आता कळलंच लगेच.
अच्छा, कशी आहे फाईट?
होय. छान राहील, मस्त राहील.
कोणा कोणात राहील?
फाईट बोर्डीकर साहेबांमध्ये.
बोर्डीकर साहेब भाजपा, त्यांची लढत कोणासोबत राहील?
लढत त्यांची भांबळे साहेबांसोबत असं.
भांबळे साहेब. ओके. राष्ट्रवादी आणि भाजपच्या मध्ये या ठिकाणी लढत राहण्याची शक्यता म्हणत आहे. या ठिकाणी आता दुधवाले मामा आलेले आहे आमचे, दररोज जाणं येणं करतात. यांना या ठिकाणी मिलिटरीच्या फोर्सनं थांबविलेले, दररोजचा रस्ता आहे यांचा जायचं, तरी त्यांना परत करण्यात आलेले. त्यांना विचारू आपण. काय नाव भाऊ तुमचं?
सचिन.
कुठं जाऊ लागले आपण?
पुंगळा.
काय म्हणले मग ते?
ते म्हणले रस्ता बंद आहे.
काहून?
ते इलेक्शनमुळे.
इलेक्शन. मग आता कुठून जायचं तुम्हाला?
आता तिकडं जे आमचा मेन रस्ता आहे पहिला जुना, त्याच्यात पाणी आलेलं आहे.
हा. हा.
आता येईन एक साईड चालू करायला पाहिजे, कारण की जाणे येणारे आता जे धंदेवाले लोक आहेत, जे दुकानवरले लोक आहेत, आता ते जायचं यायचं कसं?
हो. हा.
इलेक्शनचा प्रश्न वेगळा राहिला, पण जाणारे येणारे जे धंदेवाले आहेत त्याचा प्रश्न वेगळा आहे ना.
हो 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 बरोबर. म्हणजे निवडणूक विभागाने अर्धा रस्ता तरी चालू करावा तुमचं यांचं म्हणणं.
अर्धा रस्ता आमचं म्हणणं आहे.
काही मंडळी आहे या ठिकाणी, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सवेरे सवेरे आए आप, क्या नाम है?
जी. मोहम्मद रेहान.
क्या बोले इलेक्शन?
इलेक्शन तो चल रहा है, देखो अभी आज रिजल्ट है, देखेंगे क्या होता है.
हाँ, कौन आएगा?
बता नहीं सकते, तीनों में से कोई भी आ सकता है, क्योंकि उम्मीदवार देखो मेघना बोर्डीकर एक, विजय भांबळे और सुरेश नागरे.
कौन कौन है उम्मीदवार? हाँ, अच्छा, कितनी लड़त किसकी किसमें होगी?
लड़त सोचे तो सुरेश बोर्डीकर और भांबळे में हो सकती है, क्योंकि सुरेश नागरे के जो लोग थे वो लोगों तक पहुंचे ही नहीं.
अच्छा अच्छा, ओके. या ठिकाणी या मतदारसंघात अठरा उमेदवार रिंगणामध्ये आहे आणि अठरा उमेदवार रिंगणामध्ये असल्यामुळे कोणा कोणामध्ये लढत होती ही आता कळणारच आहे काही काळानंतरच. आपल्या सोबत अजून काही मंडळी आहे. काय नाव साहेब तुमचं?
नारायणराव.
कुठून आले आपण?
दुधगाव.
दुधगाव. काय म्हणते निवडणूक आज मतगणना?
निवडणूक काय, भांबळे साहेब भांबळे साहेब
कोणाची लढ कोणासोबत लढत होईल?
नायक सुरेश नागरे सोबत होईल.
सुरेश नागरे सोबत. काय ना सर, त्यांनी सांगितलं तुमचं तुम्ही आले नाही का?
नवनाथ रेंगे.
कुठलचे?
परभणी.
परभणीचे. परभणीहून इथं आले, राहता तिथं इथलचेच मतदार आहे का?
हो हो.
बरं, काय म्हणते निवडणूक?
निवडणूक छान होईल.
अच्छा.
बघू, जनतेचा कौल जे असेल ते मान्य करावं लागेल.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला कोणाचा?
काय टफ आहे बोर्डीकर बोर्डीकर आणि भांबळे साहेबाकडे.
अच्छा.
हो.
वंचित.
वंचित म्हणजे सुरेश नागरे.
सुरेश नागरे.
या ठिकाणी वंचितचे देखील काही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आपल्यासोबत. क्या नाव आहे भैया आपका?
कैफ.
काय म्हणते निवडणूक?
सुरेश भैया नागरे, वन साइड.
अच्छा, one side, one side Suresh Nagare. आता आपण बघत आहोत की जिंतूर सेलू विधानसभा क्षेत्रामध्ये एकूण तब्बल अठरा उमेदवार आपले नशीब आजमावत आहे आणि अठरा पैकी या ठिकाणी तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या ठिकाणी जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपचे आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे तसेच वंचित आघाडीचे युवा नेता सुरेश कुंडलिकराव नागरे या तिघांमध्ये महत्त्वपूर्ण लढत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान आता सकाळी सात वाजता ही मतगणना सुरू होणार आहे. सुरुवातीच्या काळाला या ठिकाणी बॅलेट जे की पोस्टल मतदानाची मतदानची घोषणा होणार आहे आणि तब्बल त्याला आठ ते साडेआठ पर्यंत पहिला राऊंड घोषित करण्यात येणार आहे. दरम्यान बत्तीस राऊंड होणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीने मिळालेली आहे. दरम्यान या निवडणुकीमध्ये विक्रमी मतदान झाल्यामुळे हे विक्रमी मतदान कोणासाठी लाभधारक ठरतो आणि कोणासाठी घातक ठरतो हे आता काही आज दिवसभराच्या या झालेल्या मतगणनेनंतरच कळणार आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.